नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ड्रेसवरून मापं कसे घ्यायचे कसे नाही हे सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे नवीन शिकत आहेत त्यांनासुद्धा सहज ड्रेसवरून मापं घेता येईल एवढी सोपी पद्धत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर चला, त्यासाठी काय करायचं की व्यवस्थित घडी घालायची, व्यवस्थित तंतोतंत मिळवायचं आणि असं आथरून घ्यायचा. ओके, आता इथे पुरत नाही म्हणून ठीक आहे. ओके, व्यवस्थित जोडून घ्यायचा. ही घडी जी आहे ना ते तुम्हाला व्यवस्थित घडी घालावं लागेल तरच माप चुकणार नाही. तुम्ही जर घडी व्यवस्थित जर घातलेलं नसणार तर मात्र माप चुकू शकतात. तर लक्षात ठेवा आणि व्यवस्थित घडी घालून व्यवस्थित आथरून घ्या, जेणेकरून आपले जे माप घेऊ आपण ते चुकणार नाही. तर बघा माप कसे घ्यायचे. सगळ्यात आधी तुम्हाला उंची घ्यावं लागेल. उंची जी आहे ती एकदम सोपी पद्धत आहे. इथे ठेवून असं सरळ किती 37.5 हे तुम्ही अशा पद्धतीने उंची घेऊ शकता. उंचीमध्ये पण इथं वरती अर्धा इंच आणि खाली 1 किंवा 1.5 इंच फोल्डिंगसाठी सोडू शकता. त्याच्यानंतर बघा बाकीचे माप, इथं आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर छातीचं माप घ्यायला बघा ही शिलाई असं जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि मोजून घ्यायचं. ओके, इथे छाती किती 10, 10मध्ये इथं तुम्ही 2 इंच सोडू शकता किंवा 1.5 इंच सोडू शकता. आणि इथं काय करायचं, इथं कमर उंची घ्यायची. आता कमर उंची जिथं गोलाई असतो ना तिथंच कमर उंची घ्यायचं. इथं किती 12, जिथं राऊंड शेप असेल ना आकार दिलेला कमरेचं माप टाकायचं असतं. तर इथं किती 12. तर बघा इथूनच किती कमर घेत 9.5, तर इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायचं. आधी सीटची उंची घ्यायची आपण. सीट घेरची उंची किती 18.5, याचं सरळ 18.5, 18.5 आहे. तर कटिंगच्या वेळेस काय करायचं की इथं 19 इंच म्हणजे अर्धा इंच जास्त घ्यायचं. इथं कमर उंचीमध्ये पण अर्धा इंच जास्त घेऊनच मार्किंग करायचं आहे. ही झाली आपली सीट उंची. आता सीट घेर किती आहे ते बघायचं आहे.
सीट घेर किती आहे? 11. मग टाकताना इथं तुम्हाला किती टाकायचं आहे? 1.5 इंच शिलाई मार्जिन. 11 प्लस 1.5 इंच म्हणजे किती? 11, 12 आणि 12.5, म्हणजे इथं 12.5 इंचावर एक मार्किंग आहे. आणि इथं 1.5 इंच आणि इथं 2 इंच किंवा 1.5 इंच सोडलं तरी चालेल छातीमध्ये. ओके, तर त्याच्यानंतर तुम्ही आर्महोलचं पण माप घेऊ शकता. हे आर्महोल जे आहे ते किती आहे? 6. तर टाकताना इथं काय करायचं की अर्धा इंच जास्त घ्यायचा. आणि बाहीची उंची 3.5 आणि दंडघेर 6.5. नवीन शिकणाऱ्यासुद्धा या पद्धतीने सहज ड्रेसची कटिंग करू शकता, त्यांना काही अडचण येणार नाही की अशा पद्धतीने तुम्ही ड्रेसवरून मापं घेऊन कटिंग करू शकता. ओके, याच्या छातीमध्ये 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि कमरेमध्ये 1.5 इंच आणि सीट घेरामध्ये 1.5 इंच सोडायचे, याच्या इथे जास्त सोडायचं नाही.
आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. तर इथे पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचं आहे. इथे किती आहे? 14. तर याच्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे.
गळ्याचे माप मात्र तुम्हाला सरळ करूनच घ्यायचे आहे. पुढचा गळा आहे 6 आणि पाठीमागचा 2.75. ओके, तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही काय करायचं की असं फोल्ड करायचं. हे बघा, बरोबर 5.75. समजा 2.5 इंचावर जर केलं असतं फोल्ड तर ते असं वरती गेलं असतं. ओके ना, आणि 3 इंचावर करून पाहिल्यावर खाली येतो, म्हणजेच काय 2.75चा गळा आहे म्हणून ते व्यवस्थित याच लाईनीत येतं, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गळ्याचे माप हे घेऊ शकता.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी पाहण्यासाठी घंटेचं बटन दाबा आणि तुमचे मतं मांडण्यासाठी कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.